नागपूरमधील संचारबंदी उठवली. पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांचे निर्देश. दंगलीनंतर लागू केली होती संचारबंदी. खोक्याच्या समर्थनार्थ आदिवासी समाज आक्रमक. वन विभागानं केलेल्या कारवाईचा निषेध. नाशिक आणि रायगडचं पालकमंत्रीपद लवकरच जाहीर करू, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. मुख्यमंत्र्यांकडून नाशिकच्या कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा. युपीप्रमाणे कुंभमेळ्यासाठी कायदा करणार असल्याची माहिती. मनपा निवडणुकीसाठी मनसेची रणनीती. संदीप देशपांडे मनसेच्या मुंबई शहर अध्यक्षपदी, अमित ठाकरे यांच्याकडे शाखा अध्यक्षांची जबाबदारी. Uddhav Thackeray ंनी नारायण राणे यांना फोन केलेला नाही, राणे यांच्या दाव्यावर संजय राऊत यांचं स्पष्टीकरण. भाजप नेते मृत्यूचाही राजकारण करत असल्याचीही टीका. पवनचक्की कंपन्यांनी दिलेले धनादेश वाटलेच नाही, मुलुकवाडी येथील शेतकऱ्यांची फसवणूक.